पुरुषार्थपणाने जगा, जीवनात यशस्वी व्हा, नेहमी जिंकण्याच्या दिशेनं वाटचाल करा, हरण्याच्या नाही. नेहमी मला जिंकायचंय जीवनामध्ये हा उद्देश ठेवून जीवन जगत राहा. एक दिवस यशस्वी झाल्याशिवाय माणूस राहत नाही. पण प्रयत्नवादी असलं पाहिजे. जिंकता नक्कीच येतं म्हणजे येतच. विठ्ठल विठ्ठल. आता जिंकायचंय. आपण सांगितलं लढाई असेल, युद्ध असेल, शब्द फार महत्वाचा आहे जिंकणं. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात बाकीचं जिंकणं वेगळं, पण ज्यांनी या संसाराला जिंकलं ते खऱ्या अर्थाने शूर होते.
जिंकावा संसार, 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 जिंकावा संसार. नामे तरी शूर, तेने नामे तरी शूर, तेरा गायती बापुडी, तेरा गायती बापुडी, तेने नावे तरी शूर, तेने नावे तरी शूर,
वा, जिंकावा संसार येणे नावे तरी शूर. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ज्यांनी या संसाराला जिंकलं ते खऱ्या अर्थाने शूर आहेत. आता क्षेत्र कोणतंही असू द्या, जिंकावा हे पहिलंच वाक्य पूर्ण मानवी जीवनाचा अर्थ सांगून जातं. जिंकावा. रवींद्र महाराज, प्रत्येकाला वाटतंय मी जिंकलो पाहिजे, मी यशस्वी झालो पाहिजे आयुष्यामध्ये. चोराला सुद्धा वाटतंय मी जिंकावा तर, हा तो सुद्धा फॉर्च्युनर गाडीमध्ये येऊन चोऱ्या करतो आणि त्याच्यात त्याला सुद्धा वाटतं मी जिंकलो पाहिजे, यशस्वी झालो पाहिजे असं. पण चांगल्या लोकाला तर जिंकणं हे अत्यंत गरजेचं आहे. पण त्याला जिंकलं म्हणत नाही, ते चोरटे असतात. चोऱ्या करणं वेगळं आणि चोरी करून त्याच्यात यशस्वी होणाराचा इतिहास कधी झालेला नाही हो, काही नाही झालेला. काय, ज्या रावणाने रामाची सीता चोरून नेली, ज्याची सोन्याची लंका होती, पण सीता चोरल्यामुळे रावणाचं नाव जगातली कुठलीच आई ठेवत नाही. मग चोरट्याचा इतिहास होत नसतो कधीच, लक्षात घ्या. चोरटी माणसं श्रीमंत झाल्यासारखे वाटत असतात, पैसा असेल त्यांच्याकडं, पण इतिहास नाही होत. पैशावाल्याला प्रसिद्धी मिळवता येईल पण कीर्ती नाही मिळवता येत. कीर्ती ही साधू संतांची असती. गजानन महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, संत भगवान बाबा यांची कीर्ती असती. पण कीर्ती वेगळी आणि प्रसिद्धी वेगळी, फरक आहे. विठ्ठल विठ्ठल.
तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, या भूमंडळा माझी केली, या भूमंडळा माझी केली, या ही भूमंडळा माझी केली, या ही भूमंडळा माझी केली.
कीर्ती. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, याही भूमंडळा माझी कीर्ती. वैकुंठा सोहळा गाजतो आणि कोणाची कीर्ती होती तर चांगल्या लोकांची. याही भूमंडळा माझी कीर्ती. साधू संतांची कीर्ती होती आणि कीर्ती ही भगवंताची देण आहे. म्हणून प्रसिद्धी वेगळी आणि कीर्ती वेगळी, याच्यामध्ये फरक आहे. म्हणून जीवनामध्ये जीवन जगत असताना, आयुष्य यशस्वी करत असताना चांगल्या पद्धतीनेच केलं पाहिजे. म्हणून जिंकावा संसार. ज्यांनी या संसाराला जिंकलं ते खऱ्या अर्थाने शूर आहेत. आता संसार संसरत येती संसार ह, ज्या संसाराने तुम्हा आम्हाला संपवलं तो संसार. संसार सगळ्यालाच माहिती. टिकूबाई टुकू विठ्ठल रुक्मिणी दो बालबच्चे हातवाई ताना ताता हिनं बॉडी गाडी माडी एखादी साडी, झाला संसार. हा? काय संसारामध्ये लेकरं बाळ मुलं बाळ पती पत्नी, झालं काय संसारामध्ये? हा, संसार कसा आहे? श्री भगवान उवाच ऊर्ध्वमूलमधशाख मश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. सामान्य वृक्षाची मुळं खाली असतात आणि संसार वृक्षाची मुळं वरती असतात. जे लोकेचा चंद्रू क्षयरोगी, कलियुगातील चंद्रालाच क्षयरोग लागलाय, ज्याच्यामुळे इथे सुखाची कहाणी ऐकायचं काही कारण नाही. त्याचं नाव महाराज संसार आहे. आता संसार तुमची गोष्ट सोडा, राजा दशरथाचं मला उदाहरण देता येईल. रामचंद्र प्रभूचे वडील आहेत राजा दशरथजी, आणि ज्यावेळेस रामाचा राज्याभिषेक होणार होता त्यावेळेस कैकेयीने दशरथाला आठवण करून दिली आणि कैकेयी कोप भवनामध्ये गेली. आणि राजा दशरथ जातात, कैकेयी अंगावर असे वस्त्र परिधान केलेत. काय झालं कैकेयी? कैकेयीने सांगितलं पहिल्या वराने भरताला गादी आणि दुसऱ्या वराने रामाला वनवास. राजा दशरथाने सांगितलं, कैकेयी तुझ्या भरताला गादीवर बसवतो पण माझ्या रामाला वनात पाठवू नको. राम जर वनात गेला तर माझा प्राण जाईल. कैकेयी सगळे का
धाडू नको वनी राम कैकेयी, धाडू नको वनी राम, धाडू नको वनी राम कैकेयी, धाडू नको वनी राम. राम बिन जीव व्याकुळ होतो,
हा.
नाही जीवासी आराम काही काही धाडू नको वनी राम, धाडू नको वनी राम काही काही धाडू नको वनी राम, काही धाडू नको वनी राम, धाडू नको वनी राम, काही काही धाडू नको वनी राम.
महाराजांनी गोड गायलं, कैकई धाडू नको वणी राम, रामाशिवाय माझा प्राण कासावीस होतोय. कैकई रामाला वनवासाला पाठवू नको. ऐका बर का, इकडे लक्ष द्या, सगळ्या जणांनी कान उघडे ठेवा. कैकई काय म्हणते? राजा दशरथाच्या तीन पत्न्या कौशल्या, सुमित्रा आणि कैकई, दोन असताना तिसरी केली. कैकई ही आवडती बायको होती, आवडती लाडकी. कळालं का? बरेच पुरुष माणसं पहिली बायको असली तरी दुसरी करून लाडकी असती ती. तशी राजा दशरथाची तिसरी लाडकी बायको, आणि लाडक्या बायकोला देवाचा बाप आहे. इंद्राला सुद्धा युद्धात मदत करणारे राजा दशरथजी. आणि राजा म्हणत आहे, कैकई राम जर वनवासात गेला तर माझे प्राण जातील, मी जिवंत राहणार नाही. त्यावेळेस कैकई काय म्हणते, नाहीतरी स्वामी या जगामध्ये कोण अमर व्हायला आलाय? कळालं का तुम्हाला? हा? रामाच्या बापाला जर कैकई अशी म्हणती तर एखाद्या बदमाश पोरांच्या बापाचं काय? आलं का नाही लक्षात? काही खरं नाही हो, काही खरं नाही. आपल्या लक्षात येत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. याचं नाव महाराज संसार आहे. मला तो सांगायचा होता, असा संसार आहे. तर बाकीच्या संसारामध्ये काय आहे हो? हा, काय आहे संसारामध्ये? जर विचार केला तर काय, फक्त माणसं म्हणतात आम्ही तुमचे तुम्ही आमचे, काय नाही. जे आई वडील रक्ताचं पाणी हाडाचं काढ करतात, मुलाला लहानाचं मोठं करतात, तीच मुलं म्हातारपणी तुम्हाला विचारायला तयार नाही, त्याचं नाव संसार. आणि इथं बसलेली सगळी शाणी माणसं, महिला मंडळ पुरुष मंडळी बरं का, सगळ्यांनी लक्षात ठेवा, मुलं जरी तुमचे वेगळे निघाले तरी पूर्ण जमीन आणि पूर्ण प्रॉपर्टी आयुष्यात पोरांच्या नावावर करू नका, तर तुमचं बरं आहे. हे करायचीच नाही चुकून बर का. बाबा पैसे आहेत का नावावर? नुसते मोकळे मंगळवार होऊ नका, कोणी विचारत नाही. सर जाऊया काय खरंय. पैसे जवळ असले का मग सगळे नाश्ता चहा कॉफी, ही सून म्हणते दादा चहाला या, ती सून म्हणते सासूबाई या. पैसे असल्यावर, पैसे नसले कुणी सांभाळू म्हातारीला बर का. महिला मंडळ सगळ्या बसलेला सासवा, काहीतरी गाबाळ ठेवा, दहा पाच रुपये जवळ ठेवायचेच. बाजारला गेलात बाजारातले दहा पाच मागछाती ठेवा, नाही तशा हुशार आहेत तुम्ही, बरोबर दहा पाच गोळा करणार, माहेरी जाणार, गोल वाकडी नत करून येणार आणि बावानी केली.
भाऊच काय भावाचं चलन आणि कशाचा भाव करतोय. पण महिला मंडळ कुणाचं का होईना नाव करून पण ठेवा. खरं आहे बरं का, पैशाशिवाय काही खरं नाही. आम्हाला आता तुम्ही तर सगळेजण बसलात बरं का रवी भाऊ, मला भीमसिंह महाराजांनी अठ्ठ्याण्णवला बीड जिल्ह्यामध्ये पाटोदा तालुका आहे त्या महासांगवीच्या गादीवर बसवलंय. अठ्ठ्याण्णवला, सव्वीस वर्ष झालं. त्या गादीचा नियम असा असतो की न लग्न करता आयुष्यभर जनतेची सेवा. पण कोरोनाच्या काळात लक्षात आलं, आले पैसे टाक, आले पैसे संस्थानाचं काम कर, झाले ना मोकळे महाराज. कोरोनाच्या काळात रवींद्र महाराज तुम्हालाही अनुभव आला असेल. सगळ्यात वाईट दिवस जर कोणाचे असतील आणि सगळ्यात जास्त धंदा आमचा बसला, रुपया नाही महाराज. रवींद्र महाराज बरोबर आहे का? हा, रुपया नाही. कुठं पकवास वाजला का महाराज त्या काळात? हा. तरी आम्ही म्हणलो दारूचे दुकानं चा चालू होते पण आमचंच कसे बंद. मी तर एका कलेक्टरला निवेदन दिलं, म्हणलं साहेब दारूचे दुकानं चालू, मग लग्नाला तुम्ही थोडीशी परवानगी दिली, मग दहा पाच लोकात कीर्तन. नाही नाही म्हणले ताई तुमच्या नाही लक्ष द्यायचं. म्हणलं काय झालं? म्हणले दारूचे दुकान उघडे याच्यासाठी दारू पिलेला माणूस पितून लाईनला लागतो, तुमच्या कीर्तनात लोक बसतात म्हणून परवानगी नाही.
निघून जाते.
असं होतं, एवढं अवघड. तुम्ही म्हणाल मग कीर्तनाला धंदा म्हणता का? दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. रात्रंदिवस भगवंताचं नामस्मरण करणं हा धंदाच आहे. घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे देवा पायापाशी, दुर्जनासी संवारी.
पायापाशी
देवाने सुद्धा धंदा केला काय? भक्ताचं रक्षण आणि दुर्जनाला मारायचं. तसं चांगला धंदा करा. आणि जे धंदा करतात तेच पोटाला खातात, जे आईत खाऊ येतं त्यांना काही भेटत नाही. मग धंदा पाणी करत जा, स्वतःच्या पायावर उभा राहा, कष्ट करा, मेहनत घ्या, त्याच्याशिवाय काही मिळत नाही बरं का. हम्म त्याच्याशिवाय मिळतच नाही. प्रत्येकाने काही नाही काही आयुष्यामध्ये उद्योग धंदा व्यवसाय हा केलाच पाहिजे. विठ्ठल. मग एवढे महाराज संस्थान बांधकाम, मग कोरोनाच्या काळात कशाला कोण म्हणलंय का धरा लाख रुपयांचा चालवा देवस्थान? कुणी नाही. त्यावेळेस मला कळालं पैशाची किंमत, मग पासबुक काढलं, म्हणलं नाही नाही आता ना पैसे टाका दापाच मागं. बरोबर आहे का? म्हणून पैशाशिवाय खरं नाही रवी भाऊ, आपला आपल्या जवळ पाहिजे. मुलगा किती मोठा अधिकारी होऊ द्या, पण तुमचे पैसे तुमच्या जवळ.
रेमंड कंपनीचा मालक ऐकून येत ना, सर्व मुलाच्या नावावर केलं, मुलांनी बापाला हाकलून दिलं. त्याच्यामुळे ना लोकांनी हाकलून देण्यापेक्षा आपण आपलं बरोबर आहे का माता भगिनीनो, दापास ठेवायचंच, त्याच्याशिवाय नाही. पैसे पाहिजेत, पैशाशिवाय काही खरं नाही. म्हणून किती आता अलीकडं तर काय झालं, नवीन सुना आलेल्या लगेच म्हणतात वेगळं पाहिजे. आपले तर नसतील तसं आहे की नाही? काही इथल्या सुना चांगल्या आता वेगळंच निघत नाहीत. कशाचं प्रत्येक ठिकाणी महाराज तोच रोग लागलाय. आज आम्ही सव्वीस सत्तावीस वर्ष झालं रोज कीर्तन करतो. आंध्रात जातो, तेलंगणात जातो, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, रोज तेच काम करतो, दुसरं काही नाही. सध्याची परिस्थिती, संस्कार कमी होत चाललेत, संस्कृती कमी होत चालली आणि विकृती सुरू झाली. अनेक वधूवर सूचक मेळाव्याला मी स्वतः जात असते. माझ्याकडे तर असे नाते जमवायला येतात काही काही, ताई आमच्या मुलीला स्थळ बघा, पण कसं त्याचे आई वडील मेलेले असावात, म्हणजे आमची एकटी पोरगी नवऱ्याबरोबर राहिली पाहिजे. मी म्हणलं तुझं आई बाप मेलेले असल्यावर मग तुम्ही कुठून येतं? काय सांगावं तुम्हाला, अवघड झालं. घटस्फोटाचे प्रमाण वाढले माता माऊल्यांनो, कठीण आहे. काय सांगावं, काय आम्ही कीर्तन करावेत, काय तुम्ही ऐकावेत. हा कितीतरी वर्ष झालं तुम्ही कीर्तन ऐकता, आम्ही सांगतो. बांध कोरायचे थांबलात का? बोला ना. काही तर नाही बांध कोरीत कुणी. बांधामुळे भांडण आहे का नाही? मग किती वर्ष सप्ते केल्यावर बांध फोडायचे बंद होतील? इमानदारीने सांगा. पर बांध कोणाचे फोडले तुम्ही? आमचे सख्या भावाचेच बांध फोडले ना. काय सांगाव तुम्हाला, सख्खा भाऊ जमत नाही, पण मेवना आला की निघालेच काळी पिशवी घेऊन. तसलंच सख्खी बहीण आली तर विचारायची नाही, पण मेहुणी आली की निघालेच. छत्रपती संभाजीनगरला साडी आणायला मेहुणीला, आणि बहिणीला आणायचे म्हणले की भाऊजाई खालीवर खालीवर बघणार. पण भाऊजाई हो, सगळ्या जणी लक्षात ठेवा, जर तुम्ही नंदेला नाही चांगलं बघितलं तर जमिनीवर दाव आहे. मग ठरवा, प्रॉपर्टी वाटून द्यायची का नंदेच्या थोडं पुढं पुढं करायचं? काय नाही, आता सगळ्याचं नीट केलंय कायद्याने. भगवान के दरबार में देर लगता है लेकिन अंधेर नहीं, सर्वच आहे. काय नाही, कभी खुशी कभी गम.
दिवस सगळ्याचेच आहेत, हिशोब सगळ्याचाच होणार आहे, फक्त थोडा उशीर आहे, अंधार आहे, एवढंच आहे. म्हणजे जीवनामध्ये लक्षात ठेवा, याचं नाव संसार आहे महाराज. या जगामध्ये प्रत्येक जण म्हणतो नाही आपल्याशिवाय काही नाही, आपल्याशिवाय काही नाही, पण एक डोक्यात ठेवा, या जगात कुणीच कोणाचं नाही.
नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे बहीण कुणाची, भाऊ कुणाचे, बहीण कुणाची, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सखे सोयरे,
वा वा
कुणाचे सखे सोयरे, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे भाऊ, कोण कुणाचे सखे सोयरे. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी.
वा, रवींद्र महाराजांनी फार गोड गायलं. नाही रे कुणी कुणाची, बहीण कुणाची, भाऊ कोणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, अंती जाशील एकल्या प्राण्या माझे माझे म्हणून. काय नाही हो, भाऊ कोणाचा नाही, बहीण कोणाची नाही. तुम्हाला सांगू का, रिकामा खिसा झाल्यावर सर्व कळतं आपलं कोण आहे. मित्र सुद्धा माणसं म्हणतात आम्ही जवळचेच आहेत, पण मित्र सुद्धा काही नाही. वेळ आल्यावर ना वरून दोस्ती नातून कुस्ती. गाडीत एकाच्या, प्रचार एकाचा, मतदान एकाला, दारू एकाची. विचारलं तुम्ही कोणाचे, म्हणतात तसं काय नाही, पाणी तेरा रंग कैसा जिसमे मिले वैसा. महाराज कोण कोणाचं आहे सध्या? हा, कोणी कोणाचं नाही हो, काहीच नाही. महाराज तुम्ही जसं प्रमाण दिलं गोड, खरंच कोणी कोणाचं नाही. हे माणसाला वाटतं.
धनदार पुत्र जन बंधू सोयरे बिसुन सर्व मिथ्या जाणून चरणरी गा देवासी, चरणरी गा धन दारा पुत्र जन बंधू सोयरे पिसुन सर्व मिथ्या जाणून शरण रिघा देवासी, शरण रिघा देवासी, शरण रिघा देवासी.
वा, सांगडे महाराजांनी गोड प्रमाण दिलं. धनदारा पुत्रजन सर्व मिथ्या हे जाणून, बंधू सोयरे पिशून,
बंधू बंधू सोयरे मिथून मिथून सर्व मिथ्या जाणून.
सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा देवाशी. काय नाही हो, सर्व मिथ्या आहे हे सोडून निघा, काही नसतं. खाली हाताने आला आणि खाली हाताने जाणारे महाराज काही नाही. तुम्हाला वाटतं कोरोनाच्या काळात उगी लक्षात घ्या बरं. आता तुम्ही एरवी काय म्हणता, महाराज तुमचं सांगायचं काम आहे, तसं नाही. घरी जाईपर्यंत माझी पत्नी जेवत सुद्धा नाही, इतकं प्रेम आहे बायकोचं आपल्यावर, माझ्या मिसेस वाईफचं. पण जेव्हा कोरोना झाला कसं झालं, हा राम एका रूम मध्ये क्वारंटाईन आणि सीता एका रूम मध्ये क्वारंटाईन. कुणी कोणाच्या जवळ आलं नाही, जगायचं पडलं होतं, लांबून भाकरी फेकल्या लोकांनी. हा, कुणी कोणाच्या जवळ गेलं नाही. पूर्वी होत शिंक आली तर माणसं माणसं सत शिकलं, पण मधल्या काळात शिंक आली, अरे चला पळा रे, आला कोरोना.
जवळ
शिंकला माणूस तरी पण काही नव्हतं खरं.
जवळून लांब.
त्याच्यामुळे ना जवळ कुणी कोणाच्या जात नव्हतं महाराज, असं आहे. म्हणून जरा जीवनामध्ये लक्षात ठेवा, कोणी कोणाचं नसतं हो, चांगलं जगायचं विचार करा. पण माणसाच्या डोक्यातच येत नाही हो, उगाच उगाच चर्चा करतात याच्यावर त्याच्यावर. होय, काही लोक विनाकारण चर्चा करतात, काय गरज आहे चर्चा करायची? हा, इथं संसारात कुणी कोणाचं नाही आणि बसल्या बसल्या चर्चा कुणी कोणावर करतं बरं का. इकडे लक्ष द्या, काही माणसं गल्लीत बसून दिल्लीच्या गप्पा, हा, घरात बायको ऐकत नाही आपली, पण चर्चा पंतप्रधानावर. सध्या माणसं फार हुशार झालीत, काय सांगावं तुम्हाला. संसारात कसा आहे का? असंच एक पती पत्नी होते. आपण शेतकरी माणसं आहात.